नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे जळगाव जिल्हा महिला अध्यक्षा कलाताई शिरसाठ यांनी फेडरेशनच्या वतीने अण्णाभाऊ साठे पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे मोठ्या प्रमाणावर नागरिक व अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनची महिला अध्यक्षा कलाताई शिरसाट, जळगाव जिल्हा अध्यक्ष व सतीश भाऊ गायकवाड, अशोक भाऊ लाड, वंजारी, सुरेश माळी, इतर कार्यकर्ते यांनी मोठे योगदान दिले, तरी त्यांचे मातंग समाजातील जनतेच्या वतीने अभिवादन केले.
नमस्कार, जय लौकी. मी कलाबाई नारायण शिरसाट, जागतिक मानव अधिकार महिला अध्यक्ष. आज इथं अण्णाभाऊ पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेले आहे. मातंग समाज मुलं रक्त शिबिर भरण्यात आले. ह्या ठिकाणी त्यांचं सगळ्यांचं मी आभार मानते आणि जे समाजासाठी जे सहकार्य करते त्यांना शुभेच्छा देते. सतीश भाऊ गायकवाड यांचं मी शुभेच्छा करते. आमच्या अशोक भाऊ लाडवंजारी आलेले राष्ट्रवादीचे अध्यक्ष, त्यांचे मी आभार मानते. आपले राजू भाऊ, सुनील भाऊ दादा माळी यांचं बी मी आभार मानते. या ठिकाणी आले, आमच्या समाजाला त्यांनी सपोर्ट केला आणि पुण्यतिथीच्या ठिकाणी सगळ्यांचं आभार मानून जय शिवराय, जय लोक अण्णाभाऊ साठे.
प्रतिनिधी कैलास पाटील, जळगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.